एक धनगर, एक धनगर, आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
ह्या फडणवीस सरकारचं करायचं काय?
आता कुठं जायचं?
फडणवीस सरकारचं करायचं काय? अरे आम्ही आमच्या हक्काचं मागतो. बाप दाखवला श्राद्ध घाल. धनगर आणि धनगर एकच आहे. आज इतक्या दिवस म्हणजे धनगर आणि धनगर वेगळे वेगळे. आज धनगर महाराष्ट्रामध्ये धनगर आणि धनगर एकच आहे. ह्या महाराष्ट्र शासनाने तपासून बघा, एकही धनगर महाराष्ट्रामध्ये असणार नाही. आमचं आरक्षण धनगर आणि धनगर एकच आहे, ते आम्हाला देण्यात यावं.
कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? अरे एकाच मिशन, अरे एकाच मिशन. अरे इथं नाही राहायचं, अरे इथं नाही राहायचं. देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं. अरे एकाच मिशन, अरे एकाच मिशन, अरे एकाच मिशन. अरे कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही?
एक धनगर, दोन धनगर, एक धनगर, एक धनगर, दोन धनगर, दोन धनगर.
एक धनगर, अरे एक धनगर, अरे एकाच मिशन. अरे
आमच्या धनगर समाजाला या सरकारने वंचित ठेवल्यामुळं आमचा धनगर समाज गरीब राहून गेलेला आहे. त्यामुळं आमचे लेकरं बाळं शिक्षण शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत आणि आमचे ग गरीब पैसा नसल्यामुळं आम्ही रानावनात हिंडून उन्हात अनात कष्ट करून लेकराला भरायचे किती पैसे, खायचं किती, आमचे लेकरं पैसा पैसा न भरण्यामुळं आमचे लेकरं शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळं आमच्या आमच्या धनगर समाजाला या सरकारानं आरक्षण द्यावं अशी अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथं आज माता भगिनींना सगळे आमचे बंधू भग आलेले आहेत. त्यामुळं आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे. आम्ही नाही आरक्षण दिलं तर आमदार खासदार यांच्या खुर्च्या खाली करणार आहोत आणि त्या त्यामुळं आम्ही इथं दहा अकरा वाजल्यापासून बसलेले आहोत. आमचे ले ले लेकरं बाळ लहान लहान माता भगिनीने अहोरात्र कष्ट करून या आरक्षणा आरक्षणासाठी मागं पळाल्या, पण सरकार काय लक्ष देईना झाला. त्यामुळं सरकारला एवढी विनंती आम्ही करत आहोत की आमचं आरक्षण आम्हाला दिलंच पाहिजे. आमच्या आमच्या हक्काचं या दुसरी आम दुसऱ्याचं आम्ही मागत नव्हतो, आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. त्यामुळं आमचे लेकरं बाळ थोडे पुढे गेलेच पाहिजे. आमचे आमचे धनगर समाजाचे आमदार नाही, खासदार नाही, जिल्हा अधिकारी नाही, सरपंच नाही, उपसरपंच नाही, कसलंच नाही. त्यामुळं आमचा समाज गरीब राहून गेलेला आहे. आता ही आमची पिढी गेली, आमच्या लेकरांची पिढी सुधारण्यासाठी आम्ही ही अहोरात्र कष्ट करून आम्ही एवढं की आरक्षण सरकारनं आरक्षण मिळवून दिलंच पाहिजे आणि आमच्या लेकरा बाळाचं चांगलं केलंच पाहिजे.
येळकोट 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 येळकोट, जय मल्हार. आम्ही धनगर समाज आज आरक्षणाला उपोषणाला बसलेला आहोत. आम्हाला आरक्षण दिलं पाहिजे. आमचे लेकरं बाळ सगळे शिक्षणापासून वं- वंचित राहिलेले आहेत. तर आम्ही आम्हाला मंजुरी करून खावी लागते, शेत नाही, मेंढ्या राखतात आम्ही. मेंढ्या करून आम्हाला श- किती पैसा येतो, आम्हाला शिक्षणाला पुरत नाही, पुन्हा नंतर आम्हाला खायला पण पुरत नाही. मग आम्ही करायचं काय? आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. आम्ही आमचा आमचा हक्क आहे, आम्हाला आरक्षणाचा आम्हाला दिलंच पाहिजे.
जे जालन्यामध्ये बुरांडे साहेब भाऊ बोराडे हे जालन्यामध्ये दहा अकरा दिवस बसलेले आहेत. त्या धनगर समाजासाठी त्यांच्याकडे कोणताच कोणताच एखादा मंत्री आगर खासदार आमदार कोणताच व्यक्ती गेला नाही. त्यांच्या आम्ही एवढे आम्ही एवढे धनगर धनगर समाज उपोषणाला बसले आहोत.
या मीडियाच्या मार्फत सरकारला एवढंच सांगू शकतो का आम्ही फक्त घोषणा नाही तर आम्ही करून पण दाखवणार आहोत. आम्ही आम्हाला आरक्षण नाही भेटलं तर आम्ही मुंबई सुद्धा जाम करू शकतो, कारण आमच्याकडे कोणीही दखल दिली नाही. एकाही नेत्यानं अगर एकाही अधिकाऱ्यानं आमच्याकडे बघितलेलं नाही. त्यामुळं आम्ही फक्त धनगर लोक फक्त हीच घोषणा देऊन बसणारे नव्हतं, तर आम्ही सरकारचा खाली मुंडकं वरी पाय केल्याशिवाय सुद्धा राहू शकत नव्हतो. कारण आम्ही फक्त एक धनगर असं भटकून ही करणारे आहोत की आमच्यात इतकी ताकद आहे की आम्ही सरकारला खाली पाडू शकतो आणि वरही आणू शकतो. त्यामुळे सरकारनं आमच्याकडे लक्ष दिलंच पाहिजे आणि आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, कारण आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. आम्ही कोणाचं मागत नाहोत, आम्हाला फक्त आमचा हक्क आमच्या लेकराबाळांचा शिक्षणासाठी द्यावा. आम्हाला जास्ती काही सरकारकडून अपेक्षाही नाही, फक्त आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. जे आमचं आहे ते आम्ही घेतल्याशिवाय राहत पण नाही.
फडणवीस साहेबांनी आम्हाला अकरा वर्षापासून सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, पण आतापर्यंत काहीच कुठलाचही झालेलं नाही की आमचा देखील घेतलेलीच नाही. आतापर्यंत मंत्रिमंडळात किती धनगर समाजाचे मंत्री आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, त्यांना एवढं सुद्धा समजलं नाही की आपला समाज थोडा पुढे आणावा, हे करावं, आपल्या समाजासाठी काहीतरी करावं, तर हेच आहे. पण आम्ही एवढंच सांगू शकतो की आमच्या धनगर समाजाच्या मंत्र्यांनाही की आपल्या धनगर समाजासाठी काहीतरी करा बाबांनो, कारण आपल्या धनगर समाजाचे लेकरं पुढे गेले पाहिजेत, त्यांनी काहीतरी केलं पाहिजे, हेच आमची तळमळ आहे. आम्ही तुम्हाला निवडून देतात आमचे हे करण्यासाठी, आणि तुम्ही आमच्याकडे फक्त कामापुरतं आमच्याकडे येऊन हे करतात, पुढं काहीच करत नव्हतं. त्याच्यासाठी आता आम्ही एकच इशारा देतात, आताच्या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये आम्ही दाखवून देऊ की आम्ही फक्त निवडून देऊ शकत नव्हतं, तुम्हाला खाली पण पाडू शकतात, कारण आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजेत.
माणसा काय तुम्ही बी बाजू लांब लांब.
आज आज माननीय दीपकभाऊ बोराडे हे जालन्याला सतरा सप्टेंबरपासनं या धनगर आरक्षण एस टीची अंमलबजावणी या शासनानं करावी यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. हे सरकार एवढं निगरगट्ट सरकार आहे. हे मंत्री आज दहावा दिवस आहे तरी त्या व्यक्तीकड, त्या आमच्या बांधवाकड एकही सरकारचा कुठला प्रतिनिधी, कुठलं शिष्टमंडळ गेलेलं नाही. माझं तुमच्या माध्यमातून एवढंच त्यांना सांगणं आहे की बाबा हो, तुम्हाला धनगराची मतं चालतात, धनगराची मतं चालतात, तुम्हाला धनगराला न्याय द्यायला चालत नाही का? आणि तुम्ही स्वतःहून सांगता की आमचा डी एन ए हा ओबीसीचा आहे, धनगराचा आहे, मग तुमचा डी एन ए ओबीसीचा आहे तर तुम्ही गेली दहा अकरा दिवस ती व्यक्ती विना पाण्या विना अन्न वाचून व्याकुळ झालेली आहे आणि तुम्ही त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं तुमचा एखादा व्यक्ती किंवा एखादा प्रतिनिधी पाठवलं नाही. तुम्हाला आमची मतं चालतात, आम्हाच्यावर अन्याय करायला तुम्हाला जमतो आणि आम्ही कुठेतरी बोलायचा प्रयत्न केला की तुम्ही आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करता. माननीय मंत्री महोदय, मुख्यमंत्र्यांना माझी तुमच्या माध्यमातून एवढीच मागणी, आम्ही आमचा हक्काचं मागतो, कुणाचाही हिसकावून मागत नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये छत्तीसव्या नंबरवर ऑलरेडी आम्हाला लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही त्यावेळेस आमचा जाणून बुजून या महाराष्ट्र सरकारने जाणून बुजून ड चा र केलेला, र चा ड केलेला आहे आणि या र आणि ड मध्ये गेली तुम्ही आम्हाला सत्तर वर्ष आम्हाला त्या दोन शब्दाच्या भोवती तुम्ही आम्हाला झुलीत ठेवलेलं आहे. त्याचं कारण वेगळं आहे.
जर त्याच वेळेस एस टीमध्ये या धनगर समाजाचा अंमलबजावणी केली असती तर या महाराष्ट्रातील, त्यातली त्यात पश्चिम महाराष्ट्रातील, मी जाणून बुजून याचा उल्लेख करतोय, पश्चिम महाराष्ट्रातील असे अनेक मतदारसंघ या एस टी प्रवर्गासाठी राखीव राहिले असते आणि मग यांचे पोट कसे भरले असते, यांच्या आमदारक्या गेल्या असत्या, म्हणून ह्यांनी जाणून बुजून या धनगर समाजावर अन्याय केलेला आहे. माझी तुमच्या माध्यमातून या महाराष्ट्रात विनंती, हा धनगर आता बोळा राहिलेला नाही, याची तुम्ही जालन्यामध्ये दखल घेतली असेल आणि खरंच आम्हाला दीपक भाऊ बोराडेच्या माध्यमातून आम्हाला एक चांगलं प्रतिनिधित्व, चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही ते नेतृत्व जपण्यासाठी आज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आज सव्वीस तारखेला आपल्या उपजिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे. मी तुमच्या माध्यमातून सांगतो सरकारला, अजून तुम्ही जागा व्हा. तुम्ही जर जागा नाही झालात, तुम्ही जर झोपलात, तुम्ही जर झोपेचं सोंग घेतलं तर तुम्हाला हा धनगर समाज कायम येणाऱ्या प्रत्येक इलेक्शनमध्ये झोपवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
जालना येथे धनगर समाज एस टी आरक्षणासाठी दीपक भाऊ बोराडे हे आज उपोषणाचा नववा दिवस आहे आणि आज आम्ही त्यांच्या आदेशानं पूर्ण महाराष्ट्रात आज उपजिल्हाधिकारी कार्यालय असेल, तहसील असेल, त्यांच्या आदेशानं आज आम्ही अंबाजोगाई येथे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत. आणि सरकारला आम्ही सांगू इच्छितो की एक दिवसाचं ही लाक्षणिक उपोषण नाही तर मुंबई सुद्धा आम्ही जाम करणार आहेत. आणि आम्ही कुणाच्या ताटातलं घेत नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. आणि ह्यासाठी आम्ही एकोणतीस तारखेला आमदार साहेबाच्या घराला घेराव घालणार आहोत आणि एक तारखेला रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. आणि आता या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी झाल्याशिवाय धनगर समाज बांधव हा स्वस्त बसणार नाहीत. आणि आता आमच्या माता भगिनी सुद्धा रस्त्यावर उतरल्या आहेत. का असतं लेकरू रडलं तरच आई लेकराला दूध पाजते असते, तसं आम्हाला आता आरक्षण सुद्धा आमच्या माय माता बहिणीला कळालेलं आहे. आणि आमचा समाज हा मेंढरा राखतो, शेळ्या राखतो आणि विमुक्त राम भटक्या विमुक्त जातीमध्ये राहून आमचा काही उपयोग झालेला नाही. म्हणून आज आम्ही एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहोत. म्हणून या सरकारला सांगणं, दीपक भाऊ बोराडेची तुम्ही दखल जर नाही घेतली, आजपर्यंत एकही राजकीय पुढारी तिथं गेलेला नाही. कारण आप आपल्या घरचं तुकडे भाकरी घेऊन त्या दिवशी जालन्याला मोर्चामध्ये धनगर समाजाचं पिवळं वादळी सरकारला दाखवून दिलेलं आहे. आणि असंच आम्ही एक दिवस मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत, ही या शासनाला आम्ही इशारा करतो. आणि धनगराचे मत चालतात या राज्यकर्त्याला, पण इथून तुम्हाला जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका, तुम्हाला घरी बसल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीत, हीच इशारा या राजकीय पुढाऱ्याला आम्ही धनगर समाजाला सांगतो. आणि उपोषण करतो. म्हणून सांगतो, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे एकच मिशन, एकच मिशन. अरे या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
येत्या एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस तारखेला आपण आमदाराच्या घरावर मोर्चा नेणार आहोत. हा मोर्चा म्हणजे केवळ अंबाजोगाई केज मतदारसंघातल्या आमदाराच्या घरावर जाणार का राज्यातल्या सर्व लोकप्रतिनिधी आमदाराच्या घरावर जाणार?
मोर्चा नाही का प्रत्येक राज्यातले महाराष्ट्रातले जिथं खासदार असेल, आमदार असेल, तिथं धनगर समाज बांधव हा निवेदन त्यांना देणार.
आमदाराच्या घरी
आमदारांना हा घे घेरून निवेदन देणार आम्ही त्यांना तिथं त्यांच्या घरी जाऊन. आमच्या त्यांनी त्यांनी आमच्या आरक्षणाला पाठिंबा द्यावा, त्यांनी विधानसभेमध्ये आमचा आवाज उठवावा आणि त्यांनी पाठिंबा द्यावा आमच्या आरक्षणाबद्दल.
समाज बांधवांनो, आपण गेल्या ज्या वेळेस स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज इतक्या वर्षाचा काळ गेला, धनगर समाजाला एस टी मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून दिलेलं आहे. पण इतक्या वेळेस यांनी असं येड्यात काढलं की महाराष्ट्रात धनगड आणि धनगर ह्या वेगळ्या वेगळ्या दोन जाती दाखविल्या आहेत. त्याच्यामध्ये एवढा संघर्ष करून दोन हजार चौदाच्या वेळेस ज्या वेळेस देवेंद्र सरकार फडणवीस सत्तेत येण्याच्या पूर्वी बारामतीमधल्या धनगर बांधवाला आश्वासन दिलं की मी पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि आता आमचं सरकार आल्या आल्या पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला एस टीचं आरक्षण देऊन, कुठं गेले देवेंद्र भाऊ, क्या हुआ तेरा वादा, आता कुठं बसले देवेंद्र भाऊ? अरे ही जालन्याची तर एक झाकी, पिक्चर तो अभी बाकी है. धनगर समाजाला जर
देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय, खाली मुंडका वर पाय, खाली मुंडका वर पाय.
सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
अरे बाबा नो, तुम्ही इतक्या दिवस
एक धनगर, एक धनगर, अरे एक धनगर, अरे सरकारचं करायचं काय?
धनगर कोण धनगर कोण धनगर कोण धनगर, खाली मुंडका वर पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं. दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
दीपक भाऊ बोराडे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज दीपक भाऊ बोराडे साहेबांमुळं जो सबंध महाराष्ट्र धनगर समाजाचं जे पिवळं वादळ महाराष्ट्रभर पेटलेलं आहे, त्या त्यांच्या आदेशानुसार आज डेप्युटी कलेक्टर ऑफिस समोर आपण सर्व समाज बांधव धरणे आंदोलनासाठी जे उभारलात, सत्तर वर्षाचं जे सत्तर वर्षाचं जे पिचकत पडलेलं जे आपलं आंदोलनाची दिशा आपल्याला नव्हती, दीपक भाऊच्या माध्यमातून आपल्याला एक दिशा मिळाली आहे. जसं आमचे सर्व महाराष्ट्रातील तरुण बांधव आता स्वस्थ बसणार नाहीत जोपर्यंत आपल्याला एस टी सर्टिफिकेट मिळणार नाही. कारण मित्रांनो, सत्तर वर्षांना जे पुढाऱ्यांनी जे आपल्याला झुलवीत ठेवलेलं आहे की कुणीतरी येणार, थोडंसं आंदोलन करणार आणि त्या आंदोलनाला चिघळून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये माता भगिनी, आमचे तरुण मित्र रस्त्यावर उतरलेत आणि आता आम्ही जोपर्यंत एस टीचं सर्टिफिकेट हातात मिळत नाही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाहीत. आम्ही आमदार साहेबांना आता अठ्ठावीस तारखेला निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही एक तारखेला महाराष्ट्रात चक्का जाम सदा करणार आहोत. आम्ही महाराष्ट्रातील सर्व महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. या एव मला सरकारला एवढंच सांगायचं आहे की आमच्या जे लेकरा बाळाचं जे ताटातलं आजपर्यंत सत्तर वर्षांना S T S T S T आरक्षणाचं जे फिचकत चाललेलं घोंगडं आहे हे आम्हाला, कारण एस टी सर्टिफिकेट आम्हाला द्यावं एवढीच मी सर्व आमच्या आरक्षणा कर समाजाची मागणी करतो आणि एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. एकट एकट
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
काय केलं बोलायला?
अरे एकट एकट, अरे एकट एकट. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय?
एक धनगर, एक धनगर, अरे एक धनगर, अरे एक धनगर, आरक्षण आमच्या हक्काचं.
कोण म्हणता देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
आगे बढ़ो.
माध्यमातून सरकारला एकच इशारा देतो की सर लवकर त्यांचं शिष्टमंडळ असेल किंवा कुणीही असेल तर आमच्या दीपक भाऊला जाऊन साक्षात भेट द्यावी. जर दीपक भाऊच्या, कारण आमचा जो समाज आहे धनगर समाज, त्यांनीच खूप मोठ्या प्रमाणावर एक आमचं जे एकीकरण आहे, तर दीपक भाऊनी आमचं एकीकरण केलेलं आहे आणि आमच्यासाठी ते दैवत आहेत, तेच आम्हाला एस टीचं आरक्षण मिळवून देणार आहेत. आणि जर त्यांच्या तब्येतीला जर काही खालीवरी झालं तर धनगर समाज हा महादेवासारखा भोळा पण आहे आणि जर तांडव जर करायला लागला तर अखंड महाराष्ट्रामध्ये हा धनगर समाज तांडव करणार आहे. येळकोट, येळकोट!
येळकोट येळकोट दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
दीपक भाऊ बोराडे जे आमच्या सर्व धनगर समाजासाठी संघर्ष करीत आहेत, त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा म्हणून एक अंबाजोगाईमध्ये एक मोर्चाचं मोर्चा पण असं काढलेला होता. पण तसेच आज आम्ही एक धरणे आंदोलन म्हणून एक दिवसाचे उपोषण हे अंबाजोगाईकरांच्या वतीने आम्ही इथं करत आहोत. तसेच आम्ही एक तारखेला रस्ता रोको हेही करणार आहोत. दीपक भाऊ बोराडे यांना आमचा फुल पाठिंबा आहे. जर सरकारनं दीपक भाऊ बोराडे यांची दखल घेतली नाही तर आम्ही एक मोठं आंदोलन स्वरूप करणार आहोत. एवढे बोलून मी संपवतो.